नमस्कार मित्रांनो, तर मी आज चाललेली आहे माझ्या मामाचं जे शेत आहे त्या शेताकडं. म्हणजे मी आत्ताच मी आणि मम्मी गावाकडं, मामाच्या गावाकडं आलो होतो. तर म्हटलं चला शेत पण फिरून येऊ. आणि शेतामध्ये ह्या मोकळ्या वातावरणात जो आपण वेळ घालवतो तो खरंच खूप भारी असतो बरं का. तर त्याच्यामुळे आम्ही मामांच्या लेकरांसोबत शेताकडं निघालो. आधीच मामी वगैरे गेल्या होत्या, आजी पण गेली होती. तर पूर्ण छान असं मध्ये शेताच्या मधून मधून चालत आम्ही जेव्हा शेडवर पोहोचलो तेव्हा तिथं ज्या गप्पा गोष्टी झाल्या त्या वेगळ्याच. सोबत आजोबांसोबत पान खाल्लं, आजीसोबत गप्पा मारल्या, छान आंब्यांचा आस्वाद घेतला आणि नंतर त्यांच्या त्यांच्या कामाला सगळेजण लागले.
ए सोनी आली का? छकुली.
माझ्या
अरे मोठं व्हायचंय वाटतं.
अगं ग ग.
व्हिडिओ करत जाऊ नको ग. बंद कर.
आणि आता सगळं दिवसभर 4 वाजलेत, सगळे आपापले कामं करायला लागलेत. इकडे गुड्डीचं कोंबड्या पकडणं सुरू आहे, तिकडे नाना वेगळं करतायत. मामी ह्या ज्या दोन आहेत बसलेल्या त्या आताच तिथलं काम करून आलेत. मम्मी वगैरे तिथं गप्पा मारत बसलेत. आणि हिला म्हणलं आम्हाला भूक लागली आहे, थोडंसं थोडंसं काहीतरी खायला कर. तर लगेच आत आली, उठली, आवरली सगळं आणि आता भजे करायला लागली आहे.
कुणाला सांगते की
म्हणजे काय पाहिजे ते सांग बोलली. मी म्हटलं भजे खाऊ वाटायला लागलं, तर लगेचच भज्याचं व्यवस्थापन सुरू झालं इकडं. छानपैकी मिरच्या भाजलेल्या आहेत, तिनं तळलेल्या आहेत. आणि चुलीवरचं काहीही खावा, आई ग काय स्वाद. ही पीठ छानपैकी बेसनचं आपलं मळून घेतलंय तिनं मिरची भज्यांसाठी. काय टाकते आई आता? मीठ. म्हणजे तळलेल्या मिरच्या, त्याच्यामध्ये मीठ आणि ते पीठ त्याच्यात आता एकत्र करेल ही. चुलीवरचे भजे खरंच बघून तोंडाला पाणी सुटलं, बापरे.
उग
<laughs> अगं खरं ग,
तुला रेडिओ करायचा होता.
व्हिडिओसाठी नाही पण खरं. आहा आहा ग, तोंडाला पाणी सुटलं बघून. आईच्या अच्छे भजे. तर भूक पण लागली आहे जाम. जसं मधाच्या साईडला मधाच्या साईडला माशा कशा अशा घुम घुम घुमतात ना, तशी ही बघा लेक असं घुम. <laughs> इथल्या इथं घुटमळायला लागलं. कधी एकदा ताटात भजी येतील आणि कधी एकदा खायला असं झालंय. वाढ मला भजी पटकन.
इथं बस एका ठिकाणी आहे. तिला काय भजीच्या पुढे काय सुचना बसून.
फायनली तयार झालेले आहेत आपले. कसलं भारी लागतं. मी खाऊन सांगते हा.
असं चिरू का?
तर हा होता माझा एक छोटासा गावचा अनुभव.
भारी, खरंच खूप भारी झालेत.
शेत, आजी आजोबांसोबत घालवलेला वेळ, चुलीवरची भजी आणि घरची माणसं, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जगायला शिकवतात.
बसू देता का मग?
तुमच्याही अशा आठवणी असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.